समोर प्रचंड बहुमताने बेधुंद सत्ताधारी, तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025 मध्ये न झुकता एक हाती किल्ला लढवला तो VijayWadettiwar यांनी. नागपूर दंगल,
नागपूर हे माननीय मुख्यमंत्र्यांचं घर आहे. हा कबरीचा मुद्दा नागपूरचा काही संबंध नसताना तिथे जाळपोळ का झाली, दगडफेक का झाली, लोकांच्या घरांचं वाहनांचं नुकसान का झालं, हे दगड आले, शस्त्र आले, पेट्रोल बॉम्ब आले, असं उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब काल सांगत होते. हे प्री प्लॅन होता, पूर्वनियोजित होता. मग हे पोलिसांचं फेल्युअर नाही का? हे इंटेलिजन्स काय फेल्युअर नाही काय? काय करत होती ही यंत्रणा ज्यावेळेस जर हे पूर्वनियोजित होता?
शेतकरी संतोष देशमुख,
देशमुखांच्या संदर्भात मंत्र्यांनी जाऊन लगेच भेटून तिथे कारवाईची मागणी करायला पाहिजे होती. मी पाठीमागे आहे, निपक्ष चौकशी करा अशी मागणी करायला पाहिजे होती. काय त्यावेळेस तर यांची तोंड बंद होती. आणि आज सगळ्या ठिकाणी त्या बीडचं उदाहरण दिलं जातं महाराष्ट्रात. का आमच्या जिल्ह्याला बीड करायचंय का? पूर्वी बिहार बनवायचे, आता बीड करायचंय का?
लाडकी बहीण,
लाडक्या बहिणीच्या वेळेस ऍडव्हान्स मध्ये पुढच्या 2 महिन्याचे पैसे घातले आणि सगळ्या बहिणींचे फोन गेले निवडणुकीत. ताई तुम्हाला 7,500 रुपये मिळाले, तुम्ही मतं द्या, 2100 रुपये देऊ. फोनवर जवळपास 1.5 कोटी महिलांना फोनवर सांगितलं अध्यक्ष महोदय, 2100 रुपये मिळणार. काम झालं, गरज सरो वैद्य मरो, आणि 2100 रुपये गेले. देणार की नाही याचा उल्लेख खरं तर या अधिवेशना आपल्या बजेटमध्ये आम्हाला दिसायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय.
रेती घाटातील भ्रष्टाचार,
ब्रह्मपुरी मतदारसंघातल्या 6 रेती घाटांना मुदतवाढ दिली मंत्री महोदय. पंचनामा कोण करतो? एकतर महसूल विभाग किंवा खनिकर्म विभाग, मायनिंग ऑफिसर यांचे अधिकारी करतात. तिथे रेतीच नाही तर पंचनामे आले कुठून? आणि पंचनामे केलेत मग रेती दाखवली कशी आणि मुदतवाढ मिळाली कशी? मी अधिकाऱ्यांना विचारलं की अरे तिथे तर काहीच नाही. मी माझी माणसं पाठवून मी गुगल इमेजेस काढून आणले अध्यक्ष महोदय. 50 बराच नाही, 25 बराच नाही, 3-3 हजाराचा साठा असल्याची परवानगी देऊन टाकली उचल करायला. हे फार अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय.
मानव वन्यजीव संघर्ष,
वाघांच्या मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. शिकार करणारे शिकारी या महाराष्ट्रामध्ये बिहार, युपी मधून महाराष्ट्रात येतात. मागील वर्षी 6 वाघांचा मृत्यू झाला आणि शेतकऱ्यांचा आणि जंगलाचा संबंध हा रोजचा आहे. जंगलामध्ये उपजीविकेसाठी जावं लागतं. वन्य आपल्या जंगलातील मोहाफुलं आहेत ते गोळा करायसाठी शेतकरी किंवा मजूर जातात. त्यामुळे जंगलात जाणारच नाही असं काही भूमिका होत नाही. ते जंगलात जाणारच, उपजीविकेचं साधन आहे म्हणून जाणार. आणि अशा वेळेस वाघापासून संरक्षण करण्याची भूमिका सरकारने इथे जाहीर केली पाहिजे.
सिमेंट कामगारांच्या वेतनाचा मुद्दा,
महाराष्ट्रामध्ये काही सिमेंट उद्योग आहे. आता सिमेंट उद्योग ही मोठी इंडस्ट्री झाली आणि सिमेंटवर आधारित उद्योग हे छोटे किरकोळ उद्योग झाले, पण त्यांना एकाच कक्षेखाली आणलं गेलं.
खरं तर विटा करणं किंवा सिमेंटचे पाईप करणं हे छोटे काम आहे आणि इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या कामगाराला, सिमेंट उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगाराला आणि या ठिकाणी छोटे सिमेंटवर आधारित काम करणाऱ्या उद्योगांना किमान समान वेतन कसं काय असू शकेल? या कामगारांचं महाराष्ट्रात शोषण करून, या कामगारांना कामाला लावून, यांचं घाम गाळून महाराष्ट्रातील सिमेंट इंडस्ट्री किमान 100-100, 150-150 कोटी रुपये वर्षाला या कामगारांच्या रक्तातून पितात, खातात, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण,
शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या देठालाही हात लावू नये आणि शत्रूच्या निष्पाप स्त्रीचा सन्मान करावा हे आम्हाला शिकवलं अध्यक्ष महोदय. त्याचवेळी स्वराज्यावर चालून येणाऱ्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायचा, शाहिस्ते खानाची बोटे छाटायला शिकवलाय आणि मृत्यूनंतर जर औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात ही देखील छत्रपतींची शिकवण आहे अध्यक्ष महोदय. पण ती कबर महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या शौर्याची आणि लढाऊपणाची प्रतीक अध्यक्ष महोदय.
संतांचे विचार,
संत ज्ञानदेव, संत तुकाराम समाजाला दिशा देणारी संत होती. म्हणून या संतांच्या शिकवणीतून मोठी परंपरा आपल्या राज्याला सुद्धा यासारख्या संतांनी समाजातील शोषित, पीडित, वंचित घटकासाठी आवाज उठवला. संत तुकारामाच्या अभंगातील एक ओवी मला इतिहास सांगावीशी वाटते अध्यक्ष महोदय. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानले बहुमता. संत सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानले बहुमता. तरी विवेक बुद्धीला पटणाऱ्या आणि समाजात समाज मान्य असले तरी ते चूक आहे, त्याला चूक मानून जे लढण्यासाठी ताकद देते ते संविधान देते अध्यक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि संविधान.
या देशाला जर चंद्र सूर्य असेपर्यंत लोकशाही नांदवायची असेल तर कुठलाही धार्मिक ग्रंथापेक्षा हे संविधानाचा ग्रंथ सर्वश्रेष्ठ मानून प्रत्येकाने घरात ठेवून जर तो पाळला तर मला वाटतं की देशाला या लोकशाहीपासून कोणी कितीही मोठा हुकुमशाह आला तरी ही लोकशाही या देशातील संपवू शकणार नाही. एक शायर म्हणतो, रुतबा मेरे सर को, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे बाबा तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांना भारतरत्न देण्याचा प्रस्ताव.
महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना हा पुरस्कार भारतरत्न पदवी द्यावी ही मागणी अनेक वर्षांची. मी तर मानतो की देवी देवतांच्या वरचा असं स्थान त्यांनी समाजामध्ये निर्माण केलं. महात्मा ज्योतिराव फुलेचं समग्र वाङ्मय आपण नजरेखालून घेतलं तर त्यांची कार्य प्रत्येक क्षेत्राला, शेतकऱ्यापासून उपेक्षितापासून समाजातील असलेली विषमतेची भावना नष्ट करायचं काम कोणी केलं असेल ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हे आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. आणि माझी विनंती अशी आहे की आपण हा प्रस्ताव केवळ पाठवून औपचारिकता नको, कारण त्यांचं महात्म्य त्यांचं एवढं मोठं होतं, त्याही पलीकडे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेल्या या हिऱ्याला हा सन्मान जर प्राप्त होत असेल तर तो केवळ इथे याला आम्ही पाठिंबा देत असताना तो आग्रहपूर्वक त्यांना सावित्रीबाई फुलेंना हा आग्रहपूर्वक तिकडे पाठपुरावा करून ते मिळवून द्यावा अशी माझी या निमित्तानं विनंती अध्यक्ष महोदय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक,
बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल स्मारकाच्या संदर्भात हे काम 2018 पासून सुरू आहे अध्यक्ष महोदय. याला निधी खरं म्हणजे सामाजिक न्याय विभागातून देण्याची काय गरज आहे? तो निधी जो आहे त्यांच्या हक्काचा निधी या स्मारकासाठी देतो, इतरांना निधी आपण बजेटमधून देतो, निधी आपण बजेटमधून द्यायला पाहिजे, याच्यावर तरतूद ठोक करायला पाहिजे. आणि किती वर्षात हा इंदू मिलचा आमच्या बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम पूर्ण होणार आहे? आम्ही करू, आम्ही करणार वगैरे सांगण्यापेक्षा याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. तुमच्या 29 मध्ये स्मारकाची तयारी करू नका अशी अपेक्षा ठेवतो, ते पूर्ण करा, दिलेलं वचन पूर्ण करा ही विनंती करतो.
महाराष्ट्रातील गुटख्याची काळी बाजारपेठ,
गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आज सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत अध्यक्ष महोदय, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही. म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का?
महिला सुरक्षा,
भ्रष्टाचार आणि सत्तेच्या भांडणात अडकलेल्या सरकारला महिला सुरक्षामध्ये सुरक्षा पूर्णतः वेशीवर टांगली आहे, अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसते आहे. काय म्हणावं, एका ST बस स्थानकामध्ये महिलावर बलात्कार होतो आणि राज्यांचे गृहराज्यमंत्री म्हणतात की मुलीने विरोध का केला नाही. म्हणजेच किती असंवेदनशील आहे, यांच्या बोलण्यातून किती काही संवेदना आहेत की नाही, संवेदना हरपल्या आहेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील महिलांच्या पुढे अध्यक्ष महोदय.
रेशनिंग तांदळामध्ये होणारा भ्रष्टाचार,
ते 5 किलो 10 किलो तांदूळ राशन आपण फुकट देतो आणि तो CMR तांदूळ असतो, त्यामध्ये या सगळ्या तांदळाचा मिक्स केला जातो आणि तो तांदूळ परत पुन्हा गव्हर्नमेंटला दिला जातो. ही एक मोठं रॅकेट आहे अध्यक्ष महोदय. रेशनिंगचा काळा बाजार होतो यांच्या मान्य केलं ना तुम्ही, त्यावर काय समिती बिमिती नको, काहीतरी कायद्यात दुरुस्ती करा, त्याला 7 वर्ष 10 वर्षाची सजा झाली पाहिजे, त्याला नॉन बेलेबल झाला पाहिजे. फटकन बेल घेतात आणि बाहेर पडतात. रेशनिंगचा 30 टन जो तांदूळ कोणत्या दुकानातून आला आणि त्या दुकानापासून केव्हा, त्या दुकानातून केव्हापासून रेशनिंगचा काळाबाजार सुरू झाला आहे याची चौकशी आपण केली काय आणि त्या दुकानदारावर कोणती कारवाई केली? आणि तिसरा प्रश्न महत्वाचा की हा तांदूळ कुठे जात होता त्या व्यक्तीपर्यंत चौकशी पूर्ण झाली काय किंवा चौकशी केली काय?
औष्णिक केंद्रातील राखेतून होत असलेला भ्रष्टाचार आणि या भ्रष्टाचारातून निर्माण होणारे वाल्मिक कराड.
तर यामध्ये भुसावळमध्ये एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, निविदा प्रक्रिया सुरू असताना एवढी घाई करायची गरज नव्हती आणि 660 रुपये अंदाजे त्याचा दर असताना 353 रुपयांनी ती पूर्ण राख विकली गेली. त्यातला अर्धी राख बिना मोजमाप होताही गेली. आणि म्हणून आपण पाहिलं की वाल्मिक कराडसारखे जे तयार होतात ते अशा याच्यातून अवैध मार्गातून असे व्यक्ती तयार होतात आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, हा डांगे नावाचा माणूस आहे तिथे, त्याला तात्काळ बदली करून निलंबित केलं पाहिजे. तोच सगळं हे सगळं रॅकेट चालवत आहे.
चिमूर तालुक्यातील घोडाझरी तलावातील दुर्घटना,
चिमूर तालुक्यातील सडगाव कोलार येथील 5 युवकांचा घोडाझरी नावाच्या तलावामध्ये बुडून मृत्यू झाला. त्याचं कारण काय अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी या तलावामध्ये मुलं पर्यटनासाठी जातात, पोहायला जातात, परंतु अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना झाल्या 3, एक नागभीड, दुसरी तळोदी आणि तिसरी नेरी. त्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे आपण विहीर बांधताना किंवा इन्वेल बांधताना त्या ठिकाणी खड्डा खदून ठेवला अध्यक्ष. खरं तर ते इन्वेल बोर केला आहे किंवा विहीर केली आहे, त्याला बुजवायचं असेल तर बाजूनी दुसरीकडून मटेरियल आणायला पाहिजे. तलावात तेवढा 20 फूट खोल खड्डा खोदायची गरज नव्हती. जर आज या ठिकाणी 15 तरुणांचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय, तो खड्डा त्वरित बुजवला पाहिजे.
महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ले आणि त्यांच्याकडे होणारे दुर्लक्ष,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक स्थळांचं जतन झालं पाहिजे. वित्तमंत्र्यांनी अनेक घोषणा केल्या, पण त्याच्यावर तरतूदच सांगितली नाही किती देणार. आता अरबी समुद्रामध्ये माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते भूमिपूजन जलपूजन झालं 10 वर्षापूर्वी, काय झालं त्याचं? त्यानंतर आपण म्हणतो आग्र्यात जाऊन आम्ही करणार, करा ना, पण ते करा, घोषणा नको, ही आमची मागणी आहे.
निकृष्ट दर्जाचे शालेय पोषण आहार आणि होणारा भ्रष्टाचार.
मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीनचे जे काही पाकिट आहे याच्यामध्ये जे काही सापडलंय, उंदीर सापडल्याचं प्रथम दर्शनी दिसून आलं आहे ना काय? कारण शेवट 3 ते 6 वर्ष मुलांसाठी आपण हे सगळं देतो, हे प्रोटीन आहे आणि अशा वेळेस जर अशा प्रकारचे औषध सापडले तर त्या आरोग्याशी खेळणं आहे लहान मुलांच्या. हे पुरवठा करणारे जे काही असतील ते दोषी आहेत, ते कोणीतरी दोषी असावेत की कर्मचारी दोषी आहेत, जो कोणी दोषी आहे आपण शोधला काय आणि शोधला असेल त्याच्यावर काय कारवाई करणार?
राज्यातील अनेक ज्वलंत प्रश्नांवर पोटतिडकीने जनतेची बाजू महाराष्ट्राच्या सभागृहात मांडली. माणूस लढणारा असेल तर सत्ताधारी ताकदही त्याला रोखू शकत नाही, हे आपल्या लढवय्या बाण्याने काँग्रेस नेते VijayWadettiwar यांनी या अधिवेशनात सिद्ध केले.
हा देश संविधानावरच राहील. कोणी कोणताही ग्रंथ आणा, याला कोणी मिटणार नाही, याला कोणी मिटवू शकण्याची ताकद कोणामध्ये नाही. ज्यावेळेस बदलण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेस सत्ता तुमची बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.